मिरजेत वंदेमातरम विरोध करणारी आणि गणपती फोडून विटंबना करणारी उजळ माथ्याने फिरणाऱ्या अवलादी देशविरोधी प्रवृत्तींना प्रशासनाने ओळखून त्यांच्यावर कडक कारवाई करावी, भाजप मकरंद भाऊ देशपांडे यांची मागणी. जम्मू काश्मीर येथे पर्यटकांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा झेंडा जाळून आज सकल हिंदू समाजातर्फे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. मिरज शहरात सर्व हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी पक्ष यांनी भगवा ध्वज रॅली काढून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहिली. मिरज मार्केटमध्ये रॅली आल्यानंतर पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवून जाहीर निषेध व्यक्त केला. त्याचबरोबर पाकिस्तानचा झेंडा जाळून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी भाजप मिरज शहर पदाधिकारी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. वंदे मातरमला विरोध करणारी आणि गणपती फोडून विटंबना करणाऱ्या अवलादी उजळ माथ्याने फिरत असून देशविरोधी प्रवृत्तींना प्रशासनाने वेळीच ओळखून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी त्यावेळेस करण्यात आली आहे.
नुकताच पहलगाम येथे आपल्या भारतीय नागरिकांच्या वरती जो भ्याड हल्ला पाकिस्तानी दहशतवादी आणि भारतातील दहशतवादी अशा दोघांनी मिळून केला आणि त्या ठिकाणी आपल्या अठ्ठावीस नागरिकांचे प्राण आपल्याला गमवावे लागले, ह्या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. येणाऱ्या काही कालखंडामध्ये आपण पाहतोय भारतामधली परिस्थिती थोडीशी बदलली की काय असं वाटण्यासारखी स्थिती निर्माण झालेली आहे. आपण पाहिलं पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबाद येथे ज्या ठिकाणी बांगलादेशची बॉर्डर आहे अशा ठिकाणच्या चार जिल्ह्यांमध्ये जो कायदा संसदेमध्ये पारित केले पारित केला गेलेला होता, जो कायदा राष्ट्रपतींच्या सहीनं सर्व राज्यांमध्ये गेलेला होता, अशा वक्फ कायद्याला विरोध हा सनदशीर घटनेच्या मार्गाने न करता त्या ठिकाणच्या बांगलादेशी घुसखोर आणि भारतातले त्यांना सामील असलेले लोक अशा या सगळ्यांनी मिळून तिथं मोठी दंगल घडवली आणि मुर्शिदाबाद इथं आपल्या सर्व हिंदूंची दुकानं, घरदारं त्यांनी जाळली, अनेक हिंदूंचे प्राण तिथं त्यांनी घेतले. ह्या सर्व गोष्टी नुकत्याच घडल्या की काय. त्याबरोबर नागपूर येथे महाल येथे मोठी दंगल झाली. ह्या दंगलीमध्ये देखील आपण पाहिलं असेल तेथील हिंदू नागरिक जे होते महाल भागातले, अशा सर्व हिंदू नागरिकांच्या गाड्या त्यांनी जाळल्या.
त्याच्या पाठोपाठच आता हे काश्मीरमधलं हत्याकांड घडलेलं आहे. काही लोक असं म्हणतात की हे भारत पाकिस्तान ह्यांच्यामधलं युद्ध आहे. असं करून देखील त्या सर्वांचे प्राण त्या मुस्लिम दहशतवाद्यांनी घेतले. आपल्या देशामधील काही लोक असं म्हणतात की हिंदू मुस्लिम असा विषय जम्मू काश्मीरमध्ये नाहीच आहे. हिंदू मुस्लिम सर्व भाई भाई आहेत. सर्व भाई भाई असतील तर त्यांनी प्रश्न विचारला असता, तू भारतीय आहेस का पाकिस्तानी आहेस, असा प्रश्न त्यांनी तिथं विचारलेला नाही आहे. त्यांनी तिथं कोणता प्रश्न विचारला? तू हिंदू आहेस का मुसलमान आहेस, असा प्रश्न त्यांनी विचारला. वक्फ बोर्डाला विधेयक वक्फ विधेयकाला विरोध म्हणून तुम्ही हिंदूंची घरदारं जाळली, नागपूरमध्ये हिंदूंच्या गाड्या जाळल्या. हे सर्व आपल्या देशामध्ये जेव्हा घडतं त्यावेळेला आपल्या सर्व हिंदूंना एकत्र येण्याशिवाय पर्याय राहत नाही. म्हणून माझी सर्व हिंदूंना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे, आपण सर्वजण सर्व जातीभेद विसरून, पंथभेद विसरून आपण सर्व हिंदूंना एकत्र येण्याची गरज आहे.
काश्मीरमध्ये अतिरेक्यांनी जो भयाड हल्ला केला त्याच्या निषेधार्थ आज मिरजेमध्ये सर्व हिंदू समाज एकत्रितपणे उतरला, श्रद्धांजली अर्पण केली. देशभरामध्ये अशा प्रवृत्ती खूप वाढत आहेत, विशेष करून मिरज शहरामध्ये सुद्धा अशा प्रवृत्ती खूप आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मिरज शहरामधल्याच काही लोकांनी वंदे मातरमला विरोध केला होता. दोन हजार नऊला गणपतीची मूर्ती फोडून त्याची विटंबना करणाऱ्या अवलाद सुद्धा आज मिरज शहरामध्ये उजळ माथ्याने फिरतायत. दिवाळीच्या वेळेला मिरज शहरातील लहान मुलांनी उभे केलेले किल्ले आहेत ते सुद्धा पहाटेच्या वेळेला पाडलेले होते. असे जे देश देशद्रोही प्रवृत्ती आहे, या प्रवृत्ती आहेत या प्रशासनाने ओळखल्या पाहिजेत, त्यांच्यावर कडक कारवाई भावी काळामध्ये सुद्धा केली पाहिजे. या देशामध्ये या देशाच्या एकशे चाळीस कोटी लोकांसाठी सर्व प्रकारच्या सुविधा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis असतील, हे देत आहेत. पण काही अराष्ट्रीय प्रवृत्तीचे लोक आहेत ते या सगळ्या गोष्टीला काळीमा फाटण्याचं कारस्थान करतायत. याच्यावर कठोर कारवाई नाही झाली तर निश्चितपणानं सर्व हिंदू समाज एकत्रित येऊन ह्याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Miraj.